हॅलो, आपण काळ शिकायला सुरुवात केली की आपल्याला सातत्यानं वाक्यांच्या रचनांमध्ये verb, subject आणि object हे शोधायला लागतात. त्याचसोबत तुम्ही कुठलंही ग्रॅमॅटिकल स्ट्रक्चर जर तुम्हाला करायचं असेल, सेंटेन्स स्ट्रक्चर नवीन शिकायची असतील तुम्हाला, for example direct speech into indirect speech हे कन्व्हर्जन तुम्हाला करायचं असेल, चेंज the voice करायचं असेल, तर तुम्हाला subject, verb आणि object हे काय आहेत हे समजणं फार गरजेचं असतं, कारण त्यांच्यावरच प्रक्रिया करून आपण या वाक्यांच्या रचना करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्यांदा subject, verb, object अगदी बेसिक शिकून घेणार आहोत. याच्या डेप्थमध्ये जाणारे पुन्हा व्हिडिओ आपण बनवू, पण बेसिक जे आपल्याला सध्या काळ शिकण्यासाठी गरजेचं आहे ते पहिल्यांदा आपण पाहणार आहोत. Subject म्हणजे काय, verb म्हणजे काय आणि object म्हणजे काय. सुरुवात आपण करणार आहोत verb पासून. खरं तर verb हा जो शब्द आहे हा तुम्ही पूर्वीपासून वापरत आलेला आहात. Verb म्हणजे काय म्हटलं की लगेच पहिलं उत्तर येतं क्रियापद. पण नेमकं क्रियापद म्हणजे काय या प्रश्नाचंही आपल्याला उत्तर यायला हवं. सो क्रियापद म्हणजे दोन गोष्टी आपण हायलाइट करायला हव्यात. पहिली गोष्ट म्हणजे क्रिया दर्शवणारा शब्द. हे सोपं आहे, क्रिया दर्शविणारा शब्द. मराठी व्याकरण शिकताना सुद्धा आपल्याला क्रियापद म्हणजे क्रिया दर्शवणारा शब्द अशाच पद्धतीनं आपण पाहतो. दुसरं एक आहे, कधी कधी हा अस्तित्व दाखवणारा शब्दही असू शकतो. एखाद्या गोष्ट आहे किंवा होती तिचं अस्तित्व दाखवणारा शब्द म्हणून सुद्धा क्रियापदाकडे आपण पाहू शकतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे अवस्था दाखवणारा शब्द. आत्ताची जी स्टेट काय आहे एखाद्या गोष्टीची तो दाखवणारा शब्द म्हणजे सुद्धा क्रियापद असू शकतो. सो क्रियापदे आपल्याला खूप सारी माहिती आहेत. Verbs कोणती कोणती verbs तुम्हाला माहिती आहेत? साधारण पहिली आपण शिकतो ती play, sing, dance, catch, watch, ही सारी क्रियापदं आपल्याला माहिती असतात. त्यामुळे याच्यात काही विशेष असं वेगळं नाहीये. याच्यातलं एक आणखी क्रियापद जे आपण सारखं वापरणार आहोत ते बी आहे, असणे या अर्थाने वापरलं जाणार हे क्रियापद आहे. आता आणखीन या क्रियापदाबद्दल कोणती गोष्ट माहिती असायला हवी, तर क्रियापदाची आपल्याला वेगवेगळ्या काळांमध्ये वेगवेगळी स्वरूपं दिसतात. उदाहरणार्थ की हे प्ले याला आपण V1 असं म्हणतो आहोत. त्यानंतर त्याचा पास्ट फॉर्म जो आहे त्याला बऱ्याचदा V2 असं म्हणलं जातं, ते प्लेड असतं. त्यानंतर याचा आपण पास्ट पार्टिसिपल करू शकतो, याला बऱ्याचदा V3 असं आपण ओळखतो. हे सुद्धा या प्लेसाठी प्लेड आहे. आणि त्याच्यासोबत आणखीन एक असतं ते म्हणजे की V4. खरं तर हा V4 शब्द मी अलीकडच्या काळातच ऐकलाय, पण जनरली याला ING form असं सुद्धा आपण म्हणतो. बेसिकली आपल्या मूळ क्रियापदाला आपण ING हा प्रत्यय जोडल्यानंतर हे स्वरूप क्रियापदाचं होतं.
So play. So V1, V2, V3, V4 हे आपल्याला क्रियापदांची माहिती हवेत. आता क्रियापद दोन प्रकारची आहेत. एक आहे, पण बघूयात पुढे, एक क्रियापद आहे रेग्युलर आणि दुसरं क्रियापद इरेग्युलर. आता काही फारसा फरक नाही खरं तर रेग्युलर क्रियापद आणि इरेग्युलर क्रियापद, मुख्य फरक एकच आहे. रेग्युलर क्रियापद कोणती आहेत तर प्ले, डान्स, वॉच यासारखी क्रियापद रेग्युलर. काय यांना रेग्युलर म्हणतोय आपण? कारण यांचे जे पास्ट फॉर्म आहेत, मी या बाजूला यांचे V2 लिहितो, ते काय होतात बघा, प्लेड, डान्स्ड, वॉच्ड. म्हणजे फक्त ईडी प्रत्यय किंवा डी प्रत्यय लागून ज्यांचे आपल्याला पास्ट फॉर्म तयार करता येतात त्यांना आपण म्हणतो आहोत रेग्युलर वर्ब. एवढं बेसिक आत्ता आपल्या डोक्यात असलं तरी पुरेसं आहे. आणि मग इरेग्युलर म्हणजे कोणते? तर उदाहरणार्थ सिंग, याचा भूतकाळ काय होतो? सँग, आणि याचं V3 तर होतं संग. अशा पद्धतीने यांची जी स्वरूपं आहेत ती फार वेगळ्या पद्धतीने बदलतात, म्हणून यांना इरेग्युलर असं म्हणतो आहोत. हे नियमात बसवता येत नाही म्हणून इरेग्युलर. आणखी असा कोणता आहे शब्द? ड्राईव्ह, ड्रोव्ह आणि तिसरा आहे ह्याचं रूप ड्रिव्हन. तर अशा पद्धतीनं आपल्याला रेग्युलर आणि इरेग्युलर दोन्ही माहिती हवीत. इरेग्युलरमध्ये बऱ्याचदा बघा काय बदल घडतो, हा आय जो आहे हे म्हणजे मधलं व्हॉवेल एखादं बदलतं, आयचा ए झाला या एचा यू झाला. सो असे छोटे छोटे बदल, हा आय होता, हा इथं काय झालेला आहे ओ झालाय, असे छोटे छोटे बदल होताना आपल्याला दिसतात इरेग्युलरमध्ये. नियमांमध्ये बद्ध नाही आहेत क्रियापद. आणखीन एक क्रियापद जे आपण लहानपणापासून शिकतो ती रीड, याचा पास्ट फॉर्म रेड, पण स्पेलिंग काय राहतं सेमच, आणि याचं V3 पण काय आहे रेड, पण स्पेलिंग काय राहतं सेम. सो आपल्याला क्रियापदाबद्दल हे माहिती हवं की रेग्युलर आणि इरेग्युलर अशा दोन प्रकारची क्रियापदं आहेत. आणि त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाची गोष्ट आपल्याला माहिती हवी ते म्हणजे की आपल्याला क्रियापदांचे V1, V2, V3 आणि V4 हे करता येणं अपेक्षित आहे. तर आपल्याला काळांमध्ये सोपं होतं काम. त्यामुळं तुम्ही एक 500-600 शब्द जे आपण वर्ब जे सातत्यानं आपण वापरतो याची एक यादी करून ठेवली तर तुमचं काम काळ करत असताना फार सोपं होऊ शकतो. सो हा पहिला मुद्दा आपण पाहिला, क्रियापद, क्रिया दर्शवणारा, अस्तित्व दर्शवणारा आणि अवस्था दाखवणारा शब्द. आता आपण पुढे जाणार आहोत. दुसरा आपल्याला पाहायचा आहे तो म्हणजे subject. Subject म्हणजे मराठीमध्ये खरं तर कर्ता. आता मग कोणाला म्हणायचं कर्ता? साधी सोपी व्याख्या आहे कर्त्याची, जो क्रिया करतो तो कर्ता. पुन्हा एकदा, जो क्रिया करतो त्याला आपण काय म्हणतो? Subject.
फॉर एक्झाम्पल एक वाक्य घेऊयात आपण, सोपं वाक्य. मी सुरुवातीपासून तुम्हाला सांगतो आहे, सोप्या वाक्यांनी सुरुवात करत जाऊ आपण, समजणं सोपं होतं. तर या क्रियापदामध्ये, या सेंटेन्समध्ये क्रियापद म्हणजे क्रिया दाखवणारा शब्द. कोणती क्रिया घडतीये? खेळण्याची. सो ऑब्व्हियसली प्ले हे काय झालं माझं? Verb झालेलं आहे. ही गोष्ट आपल्याला कळते. आता कोण खेळतंय या प्रश्नाचं उत्तर काय आहे? आय. म्हणून याला आपण काय म्हणतो आहोत? क्रिया दाखवणारा शब्द म्हणजेच subject असा शब्द आपण वापरत आहोत. अजून एक वाक्य घेऊयात. He sings well. आता याच्यामध्ये पुन्हा एकदा कोणती क्रिया आहे? गाण्याची क्रिया आहे. त्यामुळे गाणं दाखवणारा शब्द, क्रिया दाखवणारा शब्द कोणता आहे? सिंग्स. त्यामुळे हे काय झालं? Verb. आता कोण गातंय? ही. सो हा काय झाला माझा पुन्हा एकदा subject. सो तुमच्या लक्षात आलं असेल, subject म्हणजे क्रिया करणारा शब्द, क्रिया कोण करतंय या प्रश्नाचं उत्तर देणारा शब्द. सो subject ओळखण्याची सगळ्यात सोपी ट्रिक म्हणजे आपल्या व्हर्बला हु, कोण क्रिया करते, कोण खेळते, कोण गाते, हा प्रश्न आपण विचारला की आपल्याला कशाचं उत्तर मिळतं? Subject काय आहे हे आपल्याला समजू शकतं. सो आपल्याला बऱ्याचदा वाक्यांमध्ये subject शोधत असताना जर सापडत नसेल तर सिंपल काम करायचं, त्याच्यातलं क्रियापद शोधायचं, verb सापडलं की व्हर्बला प्रश्न विचारायचा, who is doing that action, कोण खेळतंय, कोण गातंय, कोण नाचतंय, कोण पाहतंय, त्याचं जे उत्तर असतं ते म्हणजे आपला कर्ता असतो. इतकं सोपं हे आहे. सो दुसरा आपला मुद्दा क्लिअर झाला, subject. आता फायनल तिसऱ्या मुद्द्याकडे आपण जाऊयात आणि तो आहे object. Object म्हणजे मराठीमध्ये पण मी सांगतो आहे, कारण तुम्ही मराठी व्याकरण शिकलेला असाल तर त्याचे संदर्भ आपल्याला जोडता येऊ शकतात. भाषा ही इतर भाषांच्या सोबतीनं शिकली तर आपल्याला समजायला सोपी जाते, त्यामुळे मी मराठीचेही संदर्भ तुम्हाला देतो आहे. Object म्हणजे कर्म. आता object एक वाक्य घेऊयात आपण, मगाचंच वाक्य घेऊयात, I play cricket. या वाक्यामध्ये आपल्याला verb माहिती झालेला आहे, त्याच्यानंतर subject कोण खेळतंय, आय, हेही माहिती झालंय. पण बऱ्याचदा शिकवताना आपण चुकून ऐकलेलं असतं शिक्षकांकडनं की पहिल्यांदा verb शोधा, subject शोधा आणि मग उरलेलं सगळं काय आहे, object आहे. पण हे काही तितकंसं क्लिअर डेफिनेशन नाही आहे. मग ऑब्जेक्टची डेफिनेशन नेमकी आहे तरी काय? तर object म्हणजे ज्याच्या सोबत क्रिया घडते, ज्याच्या सोबत अथवा ज्याच्यावर क्रिया घडते त्याला आपण Object म्हणतो. याला काय म्हणतो आपण? Object म्हणतो आहोत. मग या वाक्यामध्ये बघा, क्रिया खेळण्याची आहे. काय खेळतोय? क्रिकेट. म्हणून हा काय झाला माझा Object. आपण काही वाक्य बघूयात म्हणजे आणखी क्लिअर व्हायला लागेल. He kicks football. आता याच्यामध्ये पुन्हा एकदा पहिलं काम काय करायचं? Verb शोधायचं. Verb, who is kicking? He, म्हणून मिळालं subject. आणि final, what do I kick or what does he kick? काय किक करतोय तो? फुटबॉल. म्हणून हे माझं काय झालं? Object. कशासोबत किकिंगची क्रिया घडते आहे इथे आपण लिहिलेलं आहे बघा. ज्याच्यासोबत क्रिया किंवा ज्याच्यावर क्रिया घडते, किक कोणावर घडली, कोणाला किक केलंय आपण? फुटबॉल. म्हणून तो काय आहे आपला Object. अजून एक बघूयात आपण वाक्य, म्हणजे हे क्लिअर व्हायला सुरुवात होईल तुम्हाला. They ate strawberries. So पुन्हा एकदा पहिलं काम वाक्य मिळालं की शोधायचं verb. कोणतं verb आहे? खाणं. कोणती क्रिया? एट. सो हे झालं verb आपलं. त्याच्यानंतर who ate, कोणी खाल्लं? दे. हे झालं आपलं subject. आणि final, what did they ate? खाण्याची क्रिया कशासोबत घडलेली आहे? स्ट्रॉबेरीज सोबत. म्हणून हे काय झालं आपलं Object. सो तुम्हाला अतिशय स्पष्टपणे दिसायला सुरुवात झाली असेल की मी सातत्याने एक प्रश्न विचारतोय. मगाशी जसं आपण subject शोधण्यासाठी कोणता प्रश्न विचारत होतो? हू. तसं Object शोधण्यासाठी सोपी ट्रिक ही की क्रियापदाला म्हणजेच आपल्या व्हर्बला what हा प्रश्न विचारला की आपल्याला Object सापडतं. आता खरं तर ऑब्जेक्ट्स दोन प्रकारचे आहेत आणि त्याच्याबद्दल स्वतंत्र एक मी व्हिडिओ बनवेन, पण क्रूडली अगदी बेसिक समजून घेत असताना आपल्याला हे पहिल्यांदा हवं की क्रियापदाला व्हॉट हा प्रश्न मिळाला की आपल्याला 90% वेळा Object मिळणार आहे, पण ते उरलेलं 10% ही महत्त्वाचं आहे. पण या व्हिडिओमध्ये आपण ते डिस्कस न करता ऑब्जेक्टसाठी स्वतंत्र व्हिडिओ, दोन प्रकार असतात ऑब्जेक्टचे, डायरेक्ट आणि इनडायरेक्ट, त्याचा एक सेपरेट व्हिडिओ असेल, त्याची लिंक मी पुन्हा नंतर पोस्ट केले इथंच या व्हिडिओसोबतच. पण आत्ता आपल्याला एवढं समजायला हवं की Object म्हणजे काय आहे, ज्याच्यासोबत किंवा ज्याच्यावर क्रिया घडते ती वस्तू किंवा ती व्यक्ती म्हणजे Object. Object शोधण्यासाठीची सोपी ट्रिक, क्रियापद शोधा, क्रियापदाला व्हॉट हा प्रश्न विचारा. सो थोडक्यात आपण तीन गोष्टी या सेशनमध्ये डिस्कस केलेल्या आहेत. पहिली गोष्ट आपण पाहिली verb. Verb म्हणजे काय? क्रिया दाखवणारा, अस्तित्व दाखवणारा किंवा अवस्था दाखवणारा शब्द म्हणजे verb.
दुसरी गोष्ट आपण पाहिली subject. Subject म्हणजे कर्ता, क्रिया करतो तो कर्ता, एवढं सोपं डोक्यात ठेवायचं आहे. आणि शोधण्याची ट्रिक काय पाहिली आपण, व्हर्बला हू हा प्रश्न जर आपण विचारला तर आपल्याला subject मिळतं. आणि तिसरी गोष्ट आपण पाहिली object. Object मधलं मी तुम्हाला पुन्हा एकदा वॉर्न करतोय, हे सगळं नाही झालेलं, एक बेसिक स्ट्रक्चर आपल्याला समजावं यासाठी आपण पाहिलेलं आहे. काय पाहिलं तर object म्हणजे कर्म, क्रिया ज्याच्यासोबत घडते, ज्याच्यावर घडते त्याला आपण object म्हणतो. आणि object शोधण्याची सिंपल ट्रिक आहे व्हर्बला what हा प्रश्न विचारणे 90% वेळा. अजून 10% आपलं काम राहिलेलं आहे या ऑब्जेक्टचं, ते पुढच्या कुठल्या तरी व्हिडिओला पाहूयात. पण हे बेसिक तुम्हाला माहिती असेल verb subject ऑब्जेक्टचं तर आपल्याला काळांच्या पुढच्या रचना समजणं अधिक सोपं होईल. Thank you.